नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेतवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 10 मार्च 2025, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज फुलांचे दर काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. कुंडीची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कुंडी साडे साधारणतः दर जे आहे ते उतरलेले पाहायला मिळतात. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 10 ते 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 7 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. त्याचबरोबर टेटसची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणावरती आवक झाल्याचे परिणाम बरेच दिवसापासून आपल्याला टेटसवरती पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके जे माल जे आहे ते साधारणतः 5 रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. झेंडूची क्वालिटीनुसार दरामध्ये घसरण आपल्याला मोठ्या प्रमाणात झालेली पाहायला मिळते. चांगले एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 6 रुपयापासून देखील आपल्याला झेंडूचे दर पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूच्या दरामध्ये घसरण पाहायला मिळते. शेवंतीच्या क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून देखील आपल्याला शेवंतीचे दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबचे दर जे आहे ते साधारणतः 50 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. बिजलीची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये बिजलीसाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून देखील आपल्याला बिजलीचे दर पाहायला मिळतोय. गुलछडीची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापासून देखील आपल्याला गुलछडीचे दर पाहायला मिळतात. कलकत्ता झेंडूच्या क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक कमी झाल्यामुळे दर जे आहे ते थोडेसे 20 रुपयापर्यंत पाहायला मिळतात. पासलीचे क्वालिटीनुसार साधारणतः दर जे आहे ते 4 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 2 रुपयापासून देखील आपल्याला पासलीचे दर पाहायला मिळतात. गुलछडी स्टिकची आवक पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडी स्टिकसाठी साधारणतः दरामध्ये देखील घसरण झालेली पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून देखील आपल्याला गुलछडीचे दर पाहायला मिळतात. जिप्सफुलाची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जिप्सफुलाचे दर जे आहेत 80 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापासून देखील आपल्याला जिप्सफुलाचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्यामुळे दर जे आहे ते थोडेफार कमी पाहायला मिळतात.
जरबेराची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. जरबेरासाठी साधारणतः दर जे आहे 20 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला जरबेराचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त आहे, त्याचबरोबर मागणी कमी झाल्याचा परिणाम आपल्याला जरबेराच्या दरावरती आज पाहायला मिळतो. सनफ्लावरची चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 50 रुपयापासून देखील आपल्याला सनफ्लावरचे दर पाहायला मिळतात.
आवक कमी झाली म्हणून दर येते.
गुलाबची आवक पाहू शकता लाल कलरमध्ये. गुलाबसाठी साधारणतः दर जाते 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 70 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. त्याचबरोबर कलर गुलाबची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कलर गुलाबसाठी साधारणतः 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 50 रुपयापासून देखील आपल्याला कलर गुलाबचे दर पाहायला मिळतात. तर आवक जास्त आहे, त्याचबरोबर कलर गुलाबच्या दरामध्ये घसरण पाहायला मिळते.